आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून होत नसतो. जशी जशी वळणं येतील तसं तसं वळावं लागतं. हाय हॅलो नमस्कार, मी शोभा, तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आता सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आज गणेश जयंती आहे, म्हणजे गणपती बसणार आहे. तर सर्वांना गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही आता दर्शनाला जाणार आहे, सत्यनारायणाची महापूजा आहे त्यांच्याकडे संध्याकाळी जाणार आहे आम्ही दर्शनासाठी गणपतीच्या. तर जे आपलं स्टिचिंगचं काम होतं ते झालेलं आहे, स्वतःचं ब्लाऊज फक्त बाकी आहे शिवायचं. तर आता आम्ही जाणार आहेत सत्यनारायण महापूजेच्या पाया पडण्यासाठी. तर अशा पद्धतीची मी मस्त तयार झालेली आहे, साडी अशी घातलेली आहे. तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आम्ही कुठे कुठे कधी कसं कसं जातो दर्शनाला ते बघाच पुढे व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला हे बघा इकडे अंजलीचं चाललंय रील्स करायच्या.
की
मम्मी
फोटोशूट चालू आहे. कसा वाटतंय ड्रेस मी घातलाय तो?
छान दिसतंय, मस्त दिसतंय.
मम्मीने पण घातली साडी.
चलो चला. हे बघा यांच्या मम्मीची अजून तयारी होती, छान दिसत. तर मी तर गावाला गेलेली आणि गावाला उन्हाळ्यामध्ये दोन तीन दिवस फिरलेले रेग्युलर. त्याने माझ्या ना पाय म्हणजे हाताची अशा अंगाची उन्हामध्ये बसल्यामुळे चामडी निघते. तर खूप सगळीकडे गणपती बसले, त्याच्याकडे असा आवाज वगैरे येतो तर छान वाटतं ना.
हा,
अंजलीने मेहंदी पण किती छान काढले बघा, अंजली मस्त काढले, अर्जंट मेहंदी खूप सुंदर काढले.
ते बघा मेहंदी काढले मी. एकाच हातावर काढले फक्त, दुसऱ्या हातावर नाही.
का सोनाली पण काढायची की, छान दिसते अंजली मस्त.
नाही काढली.
लहानपण लहानपण देगा देवा, खरंच लहानपण प्रत्येकाला खूप छान.
मस्त वाटते.
लग्न झाल्यानंतर संसारामध्ये असं असतंय बघा, स्वतःचा शिवण्यासाठी सुद्धा वेळ नाही आम्हाला. ओंकार बघा केवढ्याला असतंय. तर चला आम्ही आता
आणि मम्मीने बघा कशी साडी घातली आमच्या. कुठे गेली ग?
तर चला आता आम्ही दर्शन करून घेतात आणि रात्री आम्ही जाणार आहे दर्शनासाठी गणपतीच्या. तर तेव्हा पण पुढे व्हिडिओ तुम्हाला मी करेन. ए पोलीस का डोळ्यात चमकतंय, मुंबई पोलीस. आताच शर्ट घातलेला दुसरा ना चेंज केला का? तो छान दिसत होता त्याच्यापेक्षा.
आ?
पल्लू बघ तुला घ्यायला आले.
भारी वाटतंय ना हा?
मस्त मोदक बिदक बनवलेत ना उकडीचे, उकडीचे मोदक. हा बघाय का पल अंजलीसाठी स्पेशल.
हम्म.
पोरं तर सकाळपासून फिरतात बघा, नुसतं काय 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 खायला आणतात ना, फिरतात तिकडे तिकडे मित्राकडे.
सुमित काय आणलं पिशवीत?
नाश्ता
आम्हाला पण द्या. हा लगेच करते.
खपला.
इकडे बघा मुलं आलेले आहेत नाश्ता बिस्ता घेऊन माझ्यासाठी समोसा.
सो हे गाईज, तुम्ही बघू शकतात आता गणपती आहेत, तर गणपती आता आम्ही जाणार दर्शन घ्यायला. तर अजून म्हणजे काय शुभेच्छा, हा गणपतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
सर्वांना शुभेच्छा, गणपतीच्या शुभेच्छा.
आणि आमच्या इकडे गणपतीला खूप मजा असते.
हा तुमच्या घरी गणपती आहे का?
तर काकाच्या घरी, काकीच्या घरी या या नक्की या.
हा
चला नाश्ता करतो.
आम्हाला पण द्या हा तुमचा नाश्ता.
हा.
चाललोय मी. जरा बरं वाटतंय आज, काल जाम पाऊस होता. चेहरा नुसता माझा गावाला आल्यापासून नुसता ब्लॅक ब्लॅक दिसतो. चला हो ताई चला. बघा त्यांनी मस्त चेंज केलं, अगोदर मस्त साडी घातली होती, चेंज केले ताई बघा तयार झाल्या. आम्ही असं आम्ही मी तर हॅलो, तर खूप दिवसानंतर आम्ही खाली असं फिरवलं होतं. दाखवते तुम्हाला कसं ग्रीन ग्रीन झालंय ते सगळं. इथे जरा गवत झालं होतं, साफ केलं वाटतं, मस्त झालं होतं. नारळ नारळ जिवंत झाले, मरले होते ते. अंधार अंधार पडलाय. संगीताची रूम कुठे आहे बघा आता. प्रियाच्या घरी चाललोय आम्ही पूजेसाठी. प्रियाला आम्हाला इन्व्हाइट केलंय.
बारा साडे अकरा.
राजधानी राजधानी
प्रिया साडी नेसली.
अरे वा, छान दिसते.
बाबा बोलवलं नाही का?
बाबा येऊन गेला,
येऊन गेला.
तो थांबतच नाही, लगेच जातो.
आलेला.
आरती लावायची ना ताटातली.
आरती हे कर ना,
आरती लावून हे करा.
कापूर आहे की?
आहे ना, हा ठेव, नाही तर दिवा पेटव.
करू का कापूर?
दिवा आहे बघ, दिवा पेटव दिवा.
असं लावायचं नसतं, माचीसनी करायचं असतं हो.
ए पोरं कुठे गेली?
हा
माचीसनी पेटवायचं असतं, तसं पेटवायचं नसतं ह्याच्याला.
हा पोरं कुठे गेली? काय पोरं कुठे गेले सगळे?
पोरं जिकडं तिकडं सगळे ग- गणपती तिकडं तिकडं गेलेत.
आरती करायची होती म्हणून. हा मग तेच आरती करायची. पोरांचं तसंच असते ग.
पाहुणे कोण आले?
ही पोरगी माझी मानलेली विराची.
आम्ही बोलत नाही बाई, तुम्ही बोला काय बोलायचं नंतर.
चटे सारखं बरोबर, चटे सारखं म्हटलं.
करायचं काम कर.
हम्म.
सांगते आज.
बरं बरं बाई, सॉरी.
चांगल्या दिवशी चांगलं बोला. चला बाबा, संगीता ताईंनी पूजा केली, बोलवलं सर्वांना.
मग पूजेचं बघ हेच ना दिसतंय तसं हो ग.
बघितल्यावरती लगेच उडी मारेल, भांडणं बिंडणं, हे काय गोष्ट.
नाही मारणार, नको मारू ग बाय.
मारशील तर मारू नको म्हणून सांगते की तुला.
एवढं आहे ना.
गेल्या वर्षी बिचारी होती.
बाबू, काची उचलले का सर्व?
अख्खाच फुटला का?
अगं, दादाचा वर्ण आत्ता झाले, इकडे लावलेलं
कधी पडला? तिथे लावलेला.
त्याचं हे जा खराब झाला असेल, सटा बिटकला असेल हो पट.
ते. ज्याच्या मनात असेल ना, आशीर्वाद विश्वास द्यायचा असेल तेव्हा ते पडला. फोन करून विचारलं मी.
मम्मीची साडी घातले
म्हणून तर मी पण साडी काढली.
माझी साडी
सारखं
मी कशाला.
काय काय?
मावळांचे बोलतात. साडी भावाच्या पोरीच्या लग्नात साडी घेतली.
हा.
ते आता घातली होती.
ती बाहेर दिसत मस्त होती प्रिया घातली.
सोडली, गरम होत.
तिला बोलली घाल, घालायची आहे साडी, तर ती बोलते ही घालते.
भारी दिसते.
म्हणजे घाल मग कुठली घालायची ते साडी.
मस्त दिसते.
कुठली विराटची?
हा, विराटची.
सगळ्यांचं दर्शन वगैरे झालं. आता आम्ही इकडे निवांत गप्पा टप्पा करत बसलोय. तिने मस्त आम्हाला खाऊ वगैरे दिला, ते घेतला, खाल्ला आणि आता मस्त गप्पा टप्पा करत बसलेला आहे बघा सगळेजण.
जाऊ दे, काय करायचं आपल्याला, आपलं काय जाते त्याच्यात.
आमचं दर्शन वगैरे झालं, खाणं पिणं प्रसाद बिसाद झाला, गप्पा गोष्टी झाल्या. आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर संध्याकाळी जायचं नियोजन चाललंय. आम्ही सगळे ग्रुपने जातो. तर त्यांना सांगत होतो आम्ही का चला आम्ही संध्याकाळी जाणार आहे दर्शनाला, तुम्ही पण या. चला तुम्हाला नंतर भेटतो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोवर बाय. चला आज संध्याकाळी गणपती दर्शनासाठी जाणार आहेत आम्ही, तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर कशीच बघ कशी दिसते, कशीच कशी कुठे चालली, कुठल्या? हा दर्शनासाठी ती पण चाललेली आहे. तर चला, त्या दोघी मागेच आहेत, आम्ही दोघी आलो पुढं. खणू पण चला.